नमस्कार मित्रांनो, आज रात्री संपणार आहे शनीची साडेसाती. या राशींना मिळणार आहे अपार आनंद. भगवान शनिदेव आता या काही राशींच्या जीवनातील सर्व दुःख कष्ट दूर करणार आहेत. त्यामुळे या राशींचे जीवन हे बदलणार आहे. कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना भगवान शनिदेव आता खूप मोठी आनंदाची बातमी देणार आहे? तर मित्रांनो, शनीची साडेसाती सर्वच राशींवर असते. तर शनीची साडेसाती आज रात्रीपासून संपणार आहे, त्यामुळे या काही राशींचे नशीब हे चमकणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला याच काही राशींबद्दल सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा. मित्रांनो, भगवान शनिदेव सर्वोच्च न्यायाधीश आहेत आणि भगवान शनिदेव चुकीचे काम करणाऱ्यांना वेळीच दंड देखील देतात. शनिदेव सूर्यपुत्र आहेत आणि कर्मफलदाता मानले जातात. मोक्ष प्रदान करणारे एकमात्र शनिदेव महाराज आहेत. भगवान शनिदेवांबाबत अनेक लोकांच्या मनात भीती असते, परंतु सत्य हे आहे की शनिदेव प्रकृतीत संतुलन बनवून ठेवतात आणि हे सर्वांचेच उचित न्याय करतात. भगवान शनिदेवांची कृपा ज्यांच्यावर होते त्यांना कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही असं सांगितलं जातं. या काही राशींना भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने अनेक धनलाभ प्राप्त होणार आहे, त्यामुळे या राशींचे जीवन हे बदलणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. पण त्याआधी भगवान शनिदेवांचे भक्त या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय शनिदेव महाराज, त्यामुळे शनिदेवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त हो. चला तर मग पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. भगवान शनिदेवांच्या कृपेने तुमच्यासाठी येणारा काळ हा खूप चांगला राहणार आहे. मेष राशीवाल्यांच्या मान सन्मानात वृद्धी होईल, ज्यामुळे तुमची समाजात प्रशंसा केली जाईल. भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने आता तुम्हाला यशाचे नवीन अवसर प्राप्त होतील. तुमची अडकलेली कामे आता वेळेवर पूर्ण होतील. तसेच जे काम तुम्ही सुरू करताय ते काम तुम्ही सफलतापूर्वक पूर्ण करू शकाल. तुमच्या भौतिक सुखात वाढ होईल, त्यासोबतच धनलाभाचे अनेक अवसर प्राप्त होतील. तुम्हाला सामाजिक क्षेत्रात यश प्राप्त होईल. अचानक धनलाभ प्राप्तीची संभावना बनत आहे. नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याची योजना तुम्ही बनवत असाल तर ती योजना सफलतापूर्वक पूर्ण होईल. भगवान शनिदेवांची विशेष कृपा मेष राशीवाल्यांवरती होत आहे, त्यामुळे काळ आता तुमच्या पक्षात आहे. त्यानंतर आहे सिंहरास. भगवान शनिदेवांच्या कृपेने आता काळ तुमच्यासाठी खूपच चांगला ठरणार आहे. तुम्हाला फक्त मान सन्मानच मिळणार नाही तर समाजात तुमची प्रशंसा देखील होणार आहे. सोबतच धनलाभही होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील, तसेच व्यापारात वृद्धी होईल. सिंह राशीवाल्यांनो, आता तुमचे जीवन हे बदलणार आहे. तुम्हाला लाभच लाभ होणार आहे. धनप्राप्तीचे अनेक अवसर प्राप्त होतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तसेच जे लोक संतानप्राप्तीची इच्छुक आहेत त्यांना संतानप्राप्तीचे सुख मिळेल, ज्यामुळे परिवारात आनंदच आनंद येईल. भाग्याची पूर्ण साथ आता तुम्हाला मिळणार आहे. नोकरीत प्रगती होईल, तसेच बॉस तुमच्या कामाची प्रशंसा करेल. अचानक धनलाभ होईल. विद्यार्थ्यांचे अभ्यासात मन लागेल. त्यासोबतच वैवाहिक जीवन जीवनामध्ये सुखशांती राहील. तुमचे नशीब आता तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहे. नोकरी करणाऱ्यांना नोकरीत प्रमोशन मिळू शकते, तसेच वेतनवृद्धी होऊ शकते. मनातील खूप दिवसापासूनची एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. त्यानंतरची पुढची रास आहे मकर रास. मकर राशीवाले भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने तुम्हाला धनप्राप्तीची संभावना आहे. मकर राशीच्या लोकांना व्यापार आणि व्यवसायात वृद्धी होईल. तसेच नोकरी करणाऱ्यांना नोकरीत तरक्की मिळेल. जे लोक विदेशात जाऊन नोकरी किंवा शिक्षण घेऊ इच्छितात त्यांना यश मिळेल. भौतिक सुखामध्ये वाढ होईल, तसेच व्यापाऱ्यांना नफा होईल. तुम्ही तुमची सर्व कामे सफलतापूर्वक पूर्ण कराल. सोबतच नोकरी शोधत असणाऱ्यांना त्यांची मनासारखी नोकरी प्राप्त होईल. तसेच तुमचे अडकलेले पैसे लवकरच परत मिळतील. भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व कष्ट दुःख आता संपून जाणार आहेत. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे वृषभ रास. भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने वृषभ राशीवाले तुम्हाला आता खूप मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. आनंदाची बातमी मिळण्याचे शुभ योग बनत आहेत. तुमच्याद्वारे केल्या गेलेल्या मेहनतीचे आता तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. त्यासोबतच तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील. सोबतच वृषभ राशीवाले अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ, मोठ्या यशाची प्राप्ती तुम्हाला आता होणार आहे. तुमच्या जीवनसाथीचे पूर्ण साथ तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबतच धनाशी संबंधित सर्व समस्या तुमच्या आता दूर होणार आहेत. हा काळ तुमच्यासाठी खूपच चांगला ठरणार आहे. बिझनेस करणाऱ्या लोकांना फायदा होऊ शकतो. वैवाहिक जीवन आनंदी राहील. कुटुंबातील लोकांची साथ तुम्हाला मिळणार आहे. जुन्या गुंतवणुकीतून लाभ होऊ शकतो. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे कन्या रास. कन्या राशीवाले तुमच्या व्यापारामध्ये वृद्धी होईल. नोकरी करणाऱ्यांना नोकरीत पदोन्नतीसोबतच वेतनवृद्धीचे पूर्ण योग बनत आहेत. सोबतच विदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांचे हे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. तसेच धनलाभाचे अनेक मार्ग प्राप्त होतील. तुमची सर्व कामे सफलतापूर्वक पूर्ण होतील.
त्यासोबतच या काळामध्ये तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकता. तुमच्या सर्व इच्छा या काळामध्ये पूर्ण होणार आहेत. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे मिथुन रास. मिथुन राशीवाल्यांवरती भगवान शनिदेवांची विशेष कृपा बनत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मिथुन राशीवाल्यांच्या नोकरीत पदोन्नती होईल, व्यापारात अचानक लाभ होईल, त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत होईल. त्यासोबतच सर्व अर्धवट राहिलेली आर्थिक कामे मिथुन राशीवाल्यांची पूर्ण होतील. तसेच कुटुंबात शांती व आनंदाचे वातावरण राहील. त्यासोबतच आकस्मिक धनलाभाचे योग मिथुन राशीवाल्यांसाठी बनत आहेत. या काळात तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकता. त्यासोबतच तुमची अडकलेली सर्व कामे या काळामध्ये सफलतापूर्वक पूर्ण होतील. भगवान शनिदेवांची विशेष कृपा तुमच्यावरती बनत आहे. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये आनंदच आनंद प्राप्त होणार आहे. त्यासोबतच धनलाभाचे आणि यश प्राप्तीचे पूर्ण योग तुम्हाला या काळामध्ये बनत आहेत. त्यामुळे मिथुन राशीवाले येणारा काळ हा तुमच्यासाठी खूपच चांगला राहणार आहे. त्यासोबतच शनी महाराजांच्या कृपेने या काळामध्ये तुमच्या मानसन्मानामध्ये तसेच प्रतिष्ठेमध्ये वाढ होईल. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना शनीची साडेसाती संपल्यामुळे होणार आहे लाभच लाभ, त्यांची लागणार आहे लॉटरी. या राशी होणार आहेत करोडपती मालामाल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.